तर मेथीचे थेपले तुम्हीसुद्धा असे ट्राय नक्की करा, तुम्हालाही नक्की आवडतील इतके सॉफ्ट थेपले. मी आज तुमच्याकडे ही रेसिपी शेअर करत आहे, तर नक्की तुम्हाला आवडले तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, असं हातात जरी घेतलं तरी कोसलते, तुम्हाला दिसत असतील इथे, इतके सॉफ्ट आणि इतके टेस्टी खूप छान असे लागतात. तर आपण साहित्य बघून घेऊयात. तर इकडे मी सर्वप्रथम तेल, दुधावरची साई, दही नव्हती, गव्हाचं पीठ आणि इकडे मेथी अशा प्रकारे घेतलं आहे. इकडे तीळ, लसूण, मिरची, बेसन. तर अशा प्रकारे आपण घेऊया साहित्य. आता तुम्हाला दाखवलं आहे साहित्य मी काय काय घेतलं आहे, पुन्हा एकदा दाखवते. तर पहा, सर्वप्रथम आपण एक प्लेट घेऊयात. त्या प्लेटमध्ये थोडंसं हलकंसं पाणी ओतून घेऊयात आणि मीठ टाकूयात चवीप्रमाणे. चवीप्रमाणे मीठ टाकून झाल्याच्यानंतर लगेचच आपण पीठ टाकून घेऊयात. पीठ टाकून झालं की आपण बेसनचं पीठ टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता किंवा तांदळाचंही पीठ घेऊ शकता. तर मी 2-3 बेसनचे पीठ टाकणार आहे चमचे. तर अशा प्रकारे आपण आता दुधावरची साय टाकणार आहोत, थोडीशी 2-3 चमचेच होती, आणि मेथी टाकणार आहोत, लाल तिखट आणि हळद. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हीही करा आणि आपण आता वलायला मेथीचे पराठे घेऊयात. तर पहा, अशा प्रकारे मेथीचे थेपले बनतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तुम्ही दुधाच्या चहामध्ये किंवा दह्यामध्ये किंवा चटणीमध्ये सुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता बघा, इथे जर मी उचललं आहे ते फाटलं, तुम्ही म्हणाल असे का बनलं आहे, तर इतके सॉफ्ट आहेत ना ते, हातामध्ये जरी घेतलं तरी ते कुस्करून जाते चपाती, इतकी सॉफ्ट आहे. अशी खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले थेपले रेडी आहेत.